ग्रामीण भागातील वातावरणात बदल झाल्याने थंडी तापाचे व सर्दी खोकला आणि व्हायरल फीवरच्या रुग्णात वाढ झाली आहे. आतापर्यंत पेशंट सर्दी खोकल्याने ग्रस्त होते आणि उपचार घेत होते. सध्या तरी ग्रामीण भागात नागरिकांना वातावरणातील बदलामुळे 15 ते 20% नागरिकांना सर्दी खोकला, व्हायरल फीवर वाढल्याचा वैद्यकीय तज्ज्ञांचे मत आहे. सध्या तरी ग्रामीण भागात सर्दी खोकला आणि थंडी तापाच्या रुग्णसंख्येत वाढ झाली आहे. अनेक रुग्ण शासकीय व खाजगी रुग्णालयात तपासणी व औषधी उपचारासाठी जात असल्याने दिसून येत आहे. दरम्यान या कालावधीत ग्रामीण भागात खबरदारीसह आरोग्याबाबत विशेष काळजी घेण्याचा सल्ला तज्ज्ञ डॉक्टरांकडून रुग्णांना दिला जात आहे. सर्दी खोकला, थंडी ताप आदी आजार 1-2 दिवसात बरे असल्याने अनेक रुग्ण खाजगी व सरकारी दवाखान्याचा आधार घेत आहेत. दुसरीकडे सर्दी खोकला, थंडी ताप, हात पाय दुखणे, गळा दुखणे या रुग्णांच्या संख्येत वाढ होत आहे. घरोघरी सर्दी खोकला, घसा दुखणीचे रुग्ण मोठ्या प्रमाणात आढळत असल्याने ग्रामीण भागात चिंता व्यक्त होत आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राकडून व उपकेंद्रातून वेळोवेळी मार्गदर्शन केल्या जात नाही व गावोगावी भेटीसुद्धा दिल्या जात नाही. यामुळे ग्रामीण भागात या परिस्थितीवर नियंत्रण करणे गरजेचे आहे.
आता OPDमध्ये तर पेशंट भरपूर यायले आहेत आता आणि हे सर्दी खोकला व्हायरल, त्याच्यामुळे आपल्या वातावरणात जे बदल झालेले आहे त्यामुळे हे पेशंट असे वाढलेले आहेत आता थोडे. पण असं घाबरण्यासारखं काहीच कारण नाही आहे. आणि लोकांनी घरी थोडं सर्दी खोकला झाल्यावर गरम पाण्यात थोडंसं मीठ टाकून त्याच्या गोण्या करायच्या आणि गरम पाण्याची वाफ घ्यायची, त्यांना घशात दुखायचं जे आहे त्याच्यात आराम पडणार. आणि फक्त ताप आहे, सर्दी खोकला काही नाही आहे, तर अशा वातावरणात थोडे मच्छरही वाढलेले आहेत, तर त्यामुळे ते मलेरिया डेंग्यूची तपासणी आपल्याकडे होते, ती तपासणीसाठी सुद्धा लोकांनी यायचं आणि त्याच्यावर आपण योग्य उपचार करू.
मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.